भारताचा इतिहास हा गौरवशाली इतिहास आहे. जोपर्यंत मुलांना भारताचा गौरवशाली इतिहास समजणार नाही तोपर्यंत त्यांच्या मनात जोश निर्माण होणार नाही. I T आयमध्ये प्रथमच विजय दिवस साजरा केला जात असून भारताचा गौरवशाली इतिहास मुलांना समजावा हाच विजय दिनाचा मुख्य उद्देश आहे, असं प्रतिपादन राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलं आहे. लोणावळा येथील क्रांतिकारक लहुजी साळवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत विजय दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी लोणावळा क्रांतिकारक लहुजी साळवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या प्रतिभा चव्हाण, पुणे प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक चंद्रशेखर ढेकणे आदी उपस्थित होते. लोढा पुढे म्हणाले, इस्रायल लहान देश आहे, पण प्रत्येक नागरिकांमध्ये देशप्रेमाची भावना असल्यामुळे देश लहान असला तरी तो लढतो व जिंकतो आहे. देशासाठी लढणाऱ्यांच्या इतिहासाबाबतची माहिती जागोजागी प्रदर्शित केली पाहिजेत. लोणावळा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये चौदा विविध प्रकारचे कोर्सेस सुरू असून अजून छोटे कोर्सेस सुरू करण्याचा विचार आहे. विद्यार्थ्यांना बोलते करा, त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, तसेच कुशल प्रशिक्षकांकडून विद्यार्थ्यांना प्रशिक्षित दिले जाईल. लोणावळा येथे पर्यटनासाठी मोठ्या संख्येने लोक येत असतात, त्यामुळे लोकांनी हॉस्पिटॅलिटी व्यवसायात पुढे येणे गरजेचे आहे, असेही यावेळी ते म्हणाले. माजी सैनिक महेश तत्ते म्हणाले, कारगिलच्या लढाईने देशाने नेहमी युद्धासाठी सज्ज राहावे असा संदेश दिला. या युद्धामुळे भारताची प्रगल्भता वाढली आहे आणि भारताला एक चांगला युद्धाचा अनुभव मिळाला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटनिदेशक श्री पासलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी श्रेया चांबरे यांनी केले.